काय तुकाराम दा, भेटला वाटते खर्डीचा चेक.
काय तर चेकन बिक राजा. अरे सरकार 1 रुपया देत नाही, 1 रुपया कपाळाला लावले.
बरोबर आहे.
कास्तकाराची कोण काळजी घेते का? हा, दुष्काळ पडला काय आणि कास्तकार मेला काय? काय देणं घेणं सरकारले?
बरोबर.
अहो मामा, आपलं सोडा ना, माणूस तर कसा बी जगते. अहो पण त्या ढोरायचं कसं काय? अरे पाऊस जर नाही पडला, ते ढोरं पाय खरडू खरडू मरतील ना.
बरोबर आहे,
हो हो, ढोरा वासराले पाणी पाच बसलं ना तर हे पोट्टे ऐकत नाही लेकाचे.
दिवसभर कानात बोळे घालून सिनेमाचे गाणे ऐकत बसते.
हो हो हो.
आणि दिवसभर इथं कॅरमच्या गोट्या खेळत बसते ते. काम धंदा करायचं म्हटलं तर जीवार येते आजकालच्या पोट्ट्याले.
जीवार येणार नाही तर काय, सरकारनं फुकटाच अन्नधान्य वाटून ऐदी करून टाकलं राजा लोकायले.
अरे पण सरकारचं काय बी असो ना, हा, पण यशवंतानं आत्महत्या नव्हती करायला पाहिजे भाऊ.
हो हो, बरोबर बरोबर.
देव माणूस बिचारा. हा, अरे कोणाच्या आद्यात नाही, कोणाच्या मध्यात नाही, पण असा टाइम देवानं कोणावर आणावं नाही.
<laughs> अरे भेगाळली भुई, हाय. अरे भेगाळली भुई, आता आटलं सारं पाणी. मरण कळा सोसा, नाही तर म्हणा दुःखाची गाणी. <laughs> अरे माणसं तडफडतील जनावरावानी.
बरोबर.
अरे गिधाडं लचके तोडतील, माणसं एक एक करून मरतील, तवा पेपरवाल्याला बातम्या भेटतील. <laughs> गेला, अरे गेला, अजून एक जीव गेला. <laughs> कामाले मोल कुणाच्या, जीवन स्वस्त असते. अरे बळीराजा सोडला तर सगळ्याच मस्त असते. अजून एक जीव गेला, अजून एक जीव गेला, गेला रे बापा, अजून एक जीव गेला.
हा येडा म्हणजे फार हुशार माणूस होता आणि त्या काळात भाई चांगल्या कविता करायचा आहे.
आणि समध्या पेपरात भाऊ त्याच्या कविता छापून यायच्या. देवाशपथ खोट नाही सांगत.
अहो बरोबर आहे ना, तवाचा ग्रॅज्युएट शेतकीय संघटनेचा मुख्य कार्यकर्ता होता ना.
अरे त्याच्या घराला आग लागली आणि त्यात त्याचे पोरं बाळं जळून मेले.
तवापासून हिंडतो तो साऱ्या गावात, जिथं भेटन तिथंच खाते आणि तिथंच झोपते.
मग
अरे एका एकाचं नशीब राजा. हे पा मागते विनायकरावाचं शेत पाणीच पाणी.
अरे एखादी सभा लावा. अरे शेतकऱ्यांना वाटलं पाहिजे आपण त्यांच्यासोबत आहोत म्हणून. हा? अरे आपण दुष्काळावर बोललो पाहिजे, शेतकऱ्याच्या कष्टाबद्दल बोललो पाहिजे, धरणे आंदोलनं केली पाहिजे. हा मग अरे निवडणुका तोंडावर आल्या, पॅनल जिंकलं पाहिजे की नाही? <laughs> या विनायकरावाला हारणं माहीत नाही, माहीत आहे ते फक्त जिंकणं.
दादा, त्या यशवंताची पोरगी लय पाहते बघा तुमच्याकडं. तुम्ही जेव्हा त्या यशवंताला दिलेले व्याजाचे पैसे मागायला जायचे ना, त्यावेळेस असं वाटायचं तिला उचलून तुमच्या गाळीत टाकावी आणि द्यावी खायला कोंबडीसारखी. <laughs>
येणार तर आहेच तिला, कुठे जाणार नागराजच्या हातून?
म्हणजे डायरेक्ट फिनिश.
फिनिश नाही, टच टू फिनिश.
हो हो, आता काम चालू करू. हो, बाकीच्यांना पण आणू. वहिनी.
अरे बाबा, यांच्या गावात चालतं नाही एवढं मोठं जंगल.
हा, नीट दाखवा सगळं.
तुमचा परिसर आहे, तुम्ही सांभाळून घ्या.
ठीक आहे. गेल्या वर्षी पावसाचं किती प्रमाण कमी झालंय, गेल्या वर्षी शेतकऱ्यांनी किती आत्महत्या केल्या, सरकारने कोणतं पॅकेज जाहीर केलंय, सगळं काही यात लिहिलंय, नीट बघून घ्या.
कसं आहे, राजकारण नीट तापवता आलं पाहिजे. आपण मुद्द्याचं बोललो ना की लोकांना आपोआप कळवळा येतो आणि परिस्थिती कशी असली तरी नीट हाताळता आली पाहिजे. हा, आता बघा कसा बोलतो ते.
विनायकराव, मानलं राजे हो तुम्हाला.
मग
साहेब, तुम्ही भाषणात फक्त बोलायचं, आम्ही फोटो काढायचे आणि बातम्या तर देणारच.
उगाच जाहिराती देत नाही तुम्हाला आम्ही.
आपण आजपर्यंत चूल आणि मूल या चौकटीतच अडकून पडलोत. अहो, आजची स्त्री पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून पुढे जाते. शहरातल्या स्त्रिया बघा, काही ना काही जॉब करून आपल्या परिवाराला हातभार लावतात. पण आपली मानसिकता इतकी नकारात्मक झाली आहे ना की जरा काही चांगलं झालं तर ते प्रथम आपल्यासाठी नाहीच असं आपण समजतो. त्यामुळे आतापासून असा विचार न करता सक्षम व्हा, स्वयंरोजगार उभा करा. तुम्ही जी लोणची पापड बनवता ती व्यावसायिक दृष्टीने बनवा. मी तुम्हाला मदत करेन. सरकारी योजनेतून ग्राम स्वयंरोजगाराला प्रोत्साहन मिळावं म्हणून सबसिडी सुद्धा मिळते. तुम्ही ज्या मेणबत्त्या, अगरबत्त्या, हातकाम, विणकाम अशी खूप सारी कामं आहेत आणि बाहेर खूप मोठी बाजारपेठ आहे यासाठी. आपल्याला फक्त सक्षम व्हायची गरज आहे.
सांग पोरी सांग, यायला ज्ञानाच्या गोष्टी सांग. उभ्या आयुष्यात फिटन का हो धरणी मायचं पांग. अहो त्याले मले समद्याले जगा लागन, मोती पिकून मायचं पांग फेडा लागन. भुई माय आपली तीच आपला पांडुरंग. सेवा करा मायची आणि भक्तीत तल्लीन व्हा पिका संग.
ताई, तुझ्यामुळे आज हे सर्व होत आहे. तू आज आमचं कल्याण करतेस. आजच्या दुनियेत कोणी कोणाचं नाहीये, पण तू किती सगळ्यांचं चांगलं करतेस.
Come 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 come.
Maharashtra हे कृषीप्रधान राज्य आहे. आपला विदर्भ हा मुख्यतः शेतीवर अवलंबून आहे. विदर्भातील ग्रामीण भाग प्रामुख्याने शेती हेच त्याचं उपजीविकेचं साधन आहे. आपली जमीन खडकाळच म्हणावी लागेल. त्यात निसर्गाचा लहरीपणा, दुष्काळ, अतिवृष्टी, त्यामुळे आपला शेतकरी पार कोलमळून गेला आहे. त्यात बँकांचं आळमुटे धोरण, आपला शेतकरी राजा पार गलित गात्र झालाय. त्यामुळे तो आत्महत्या करायला लागलाय. आमच्या गावच्या यशवंतानं आत्महत्या केली. का केली याचा कोणी विचार केला? त्याच्या जाण्यानंतर त्याचं मुलाबाळाचं, त्याच्या संसाराचं काय होईल याचा कोणी विचार केला? आपलं सरकार सरकार कुणाचंच नाही.
त्याला कुठलाही कळवळा येणार नाही. आताची परिस्थिती, सध्या पाऊस नाही, दुष्काळग्रस्त परिस्थितीशी आपल्याला सामना करायचा आहे. अरे जरा विचार करा. आमच्या यशवंतानं आत्महत्या केली. त्याचा मुलगा UPSCच्या परीक्षेत पहिल्या क्रमांकाने पास झालाय. मुख्य परीक्षा सोडून त्याला परत यावं लागलं. शोकांतिका आहे. दुखते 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 इथं, पण मी हे होऊ देणार नाही. यशवंताला न्याय, त्याच्या कुटुंबाला मदत आणि दुष्काळग्रस्त परिस्थितीतील सगळ्या शेतकऱ्यांना मदत मिळालीच पाहिजे असा मी प्रयत्न करेन. जय जवान, जय किसान, गजानन गजानन. राम राम.
मी पुण्याला नाही जाणार. मी इथेच शेती करणार. आई व पौर्णिमेला सोडून नाही ग जाऊ शकत. आणि शेती आधुनिक पद्धतीने केली तर होतंय ग सगळं.
शेती करणे म्हणजे तुले काय तोंडाचा खेळ वाटला काय? ऊन वाऱ्या पावसाचा विचार करावा लागत नाही, लय कष्ट करावे लागते.
मी संपूर्ण मनाचा निर्धार केलाय आणि मी माझ्या निर्णयावर ठाम आहे.
मग आता तू निर्णय घेतलाच आहेस, मग आमच्याकडून काय मदत हवी?
मला जगाला दाखवून द्यायचं आहे की आत्महत्या केलेल्या शेतकऱ्याचा मुलगाही शेतीत खूप काही करू शकतो. आणि मी घरून अभ्यास सुरूच ठेवणार आहे. शेती करूनही सगळं होतं आणि गरज पडल्यास मी तुझ्या वडिलाची मदतही घेईन.
ह्या पाय नोटिसा. बँकेच्या कर्जाचे किती हप्ते बाने थकीत ठेवले. दर महिने बाने स्वतःला इगळच ठेवलं. बँकेकडून कर्ज घेतलं, सावकाराकडून कर्ज घेतलं. अवनीच्या वडिलानं बाबाला सतत मदत केली, पण त्यातही त्याचा स्वार्थ होता. व्याजाचे पैसे घेण्यासाठी विनायकराव नुसताच कोंडीत घ्यायचा. आणि तू ज्या शेतीत शेती करायचं म्हणतो ना, ती शेती बी हाय हिच्या बापाकडे गहाण.
बाबानं तुझ्यासाठी खूप स्वप्न पाहिले, त्याने तुझ्यासाठी खूप कष्ट घेतले. तू अधिकारी व्हावंस म्हणून, शेतकरी व्हावं म्हणून नाही.
हो कृष्णा, खरंय तिचं. माझे वडील आहेत, ते भाऊ आहेत, मला नात्यापुढं काहीच करता येत नाही. म्हणूनच जनसेवेचा मार्ग स्वीकारला मी.
सगळं माहीत आहे ग मला, पण मला माझ्या वडिलाची शेती सोडवावीच लागेल. खूप जीव होता शेतीत बाबांचा. दोघा काकांनी जेव्हा जमीन विकली तेव्हा बाबांना किती दुःख झालं होतं. ज्या दिवशी शेती जाईल त्या दिवशी मरेन असा बोलायचा बाबा त्यांना. तेव्हा मी शेतीच करणार, बस ठरवलंय मी.
वा वा देवा वा. अरे एकुलतं एक पोरग महा, अरे त्याले साहेब करायचं सपन पाहता पाहता जगलो, तो आता शेती करतो म्हण. वा देवा, त्याले सुदबुद्धी दे, त्याले सुदबुद्धी दे देवा. त्याले सांग या शेतीच्या नादी लागू नको देवा. त्याले सांग, त्याले सांग माझ्या संग काय झालं.